रामभाऊच्या डोक्यात तोच विषय आहे, दुसरा विषयच नाही. हा रामभाऊ प्रचाराची सभा असल्यासारखं ठोकूनच काढतो मोहितेला. रणजितसिंह मोहितेंनी राजीनामा द्यायला पाहिजे. खरंच त्यांना जर लाज वाटत असेल ना, नाही नाही तर रामभाऊन आमच्या खानदानाची आयवण काढली. अरे तुझे कुठं तू खानदान सगळं जेलमध्ये असतं तुझं म्हणले, तू काय सांगतो रे म्हणले, देवाभाऊंच्या विरोधात गेला चालवायला. मी मित्राचा सकाळी मेसेज आला आणि त्याला असं त्यामध्ये लिहिलं होतं मला, महाराष्ट्रात मविआचे सरकार येईल अशी पवारांना होती आशा. महाराष्ट्रामध्ये मविआचं सरकार येईल अशी पवारांना होती आशा, परंतु मारकडवाडीकरांनी त्यांच्या तोंडात घातल्या माश्या. महाराष्ट्रात मविआचं सरकार येईल अशी पवारांना होती आशा, परंतु मारकडवाडीकरांनी त्यांच्या तोंडात घातल्या माश्या. पवारांच्या राजकीय जीवनाचा केला तमाशा, म्हणून पवार वाजवत आहेत ईव्हीएमचा ताशा. बरोबर ना? अरे अहमदनगरचं नाव बदललं, पुण्यश्लोक अहिल्यानगर केलं, मारकडवाडीच्या लोकांना काय आनंद झाला असेल का नसेल? झाला की नाही झाला? अरे मग त्यांनी मतं दिली असतील ना. मोहितेच्या विरोधामध्ये लढायचा डीएनए इथल्या लोकांचा आहे. सीताराम अण्णा वाघमोडेंच्या पासून एसबी अण्णांच्या पर्यंत आहे की नाही? आहे की नाही? मग ते काय लगेच बदलते एवढे काय गुलाम झालो का आम्ही? हा, आमच्यात पण काय रग आहे की नाही? हा, रामभाऊच्या डोक्यात तोच विषय आहे, दुसरा विषयच नाही. हा रामभाऊ प्रचाराची सभा असल्यासारखं ठोकूनच काढतो मोहितेला. हा अरे रामभाऊ सारखा पोरगा, माझ्यासारखा पोरगा, हे भाजपमुळे आमदार झालो आम्ही. आम्हाला केलं असतं का सांगा? हा, आम्हाला आमदार केलं असतं? अरे आमची शिफारस करायला माणूस नाही. जी कोणी जाय ते उलट सांगते, जी कोणी जाय ते उलट सांगते. मला सदाभाऊ, सदाभाऊला मी, आम्ही दोघच आहे. सदाभाऊ म्हणते गोपीचंद कशाला नादा लागतोय, मला म्हणत नाही, त्यांना माहित आहे. अरे बाबांनो, रामभाऊने एक विषय मांडला की रणजितसिंह मोहितेंनी राजीनामा द्यायला पाहिजे. खरंच त्यांना जर लाज वाटत असेल ना, अरे आपण ज्या देवाभाऊंच्या मुळे माणसात आहोत, जेलमध्ये तुम्ही असता, त्या देवाभाऊंच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही लोकसभेला आणि विधानसभेला विरोधामध्ये गेला. नितेश राणेंचं टाळ्या वाजवून जरा अभिनंदन करा, मी कहाणी तुम्हाला सांगणार आहे.
नारायण राणे हा एकदम कडवा माणूस आहे, बरोबर, रगेल आहे. पोरं त्यांच्या पुढची रगेल निघाले. परवा देवाभाऊंचा गटनेतेपदी जेव्हा निवड झाली विधिमंडळाच्या, तेव्हा सदाभाऊ त्यांच्या बाजूला मी, माझ्या बाजूला नितेश राणे, नितेश राणेच्या बाजूला रणजित मोहिते बसले होते सेंट्रल हॉलला. नितेश राणे साहेबांना ते दिसले, म्हणजे तू कसं काय इथं आलायस? हे खरी परिस्थिती. अरे तुला काय लाज लज्जा वाटत नाही का? नाही नाही, ते रामभाऊन आमच्या खानदानाची आयवण काढली. अरे तुझे कुठं तू खानदान सगळं जेलमध्ये असतं तुझं म्हणले. तू काय सांगतो रे म्हणले, देवाभाऊंच्या विरोधात गेला, चाल पाहिला मी 4 दिवसापूर्वी गेलं ते उठूनच गेलं. आता ह्याच्यापेक्षा काय सांगायला लागतंय का? सेंट्रल हॉलमध्ये जर कॅमेरा असेल, मला माहित आहे कॅमेरा आहे का नाही तिथं, पण तिथं जे झालं बाकीचे पण आमदार इकडे तिकडे कावऱ्या कावऱ्या बघायला लागले. हा, वाघाच्या पोटी वाघ जन्माला तशी ती आहेत, ठोकून काढा. त्यामध्ये देवाभाऊ आमच्यासाठी महत्वाचा आहे, कुठलं काय काढून बसलाय, घराचं बोललं न्यायला बोलला. ही सगळी स्वप्नात होती. हे जे प्रस्थापित आहेत ना, प्रस्थापित नावाची जात महाराष्ट्रात आहे नाही, त्यांच्या छाताडावरती नाचायला पाहिजे तुम्ही आणि सगळ्यांनी. नाचायला पाहिजे की नाही पाहिजे? त्यांना असं वाटत होतं की आता आपलं कोणतं सरकार येते ना, आम्ही असं करू तसं करू. आता इतकी मऊ आलेत. जयंत पाटलाचं कालचं सभागृहात भाषण ऐकलं का? 2019ला देवाभाऊंना पुन्हा येईल ह्याच्यावरती असा डिवचत होता, होता का नाही? आणि काल स्वतःसारखा मऊ 4 वेळा पाया पडले सगळ्या तिन्ही पुढाऱ्यांच्या. किती वेळा? जयंत पाटील वाटतंय ना, 4 वेळा लाचार झाले. मोहिते किरकोळ आहे हो, किरकोळ म्हणजे तुम्हाला माहित आहे किरकोळ झाले, पूर्वीसारखी परिस्थिती नाही. त्यामुळे जास्त बोलण्यात काय पॉईंट आहे असं मला वाटत नाही. कारण ह्या लोकांची सवय काय, आमचं पोरगं जरी जन्माला आलं तर ते आमदार झालं पाहिजे. आणि आम्ही किती बी इकडं 20-20 वर्ष काम केलं, त्यांचं काय ह्यांना लॉटरी लागली म्हणजे लॉटरी. अरे आमच्या अंगावर अजून पोलिसांनी मारलेली वळ गेले नाही 2007, 8, 9 चे. हा, ह्या जयंत पाटलाला मी जेव्हा अडवलं होतं तेव्हा आमच्यावरती लाठीचार्ज झाला होता. ती पोलिसांकडे प्लॅस्टिकचे काटे ना पोलिसांकडं लय वाईट आहे. ते मारल्यानंतर 1 तासानं कळतंय कातड गेले, आधी कळत नाही.
पुण्यश्लोक अहिल्या देवीची जयंती होती त्या दिवशी आणि अचानक मी तिथं मंत्र्यांना बंदी घातली होती, टेंभूचं पाणी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मंत्र्यांनी यायचं नाही. जयंतरावला जरा कंड होता, अचानक हेलिकॉप्टर उतरवलं. मी तासगावात गेलो होतो, मला कळाला आलाय, लगेच गाडी वळवली, 50-50 पोरावरती अडवून टाकला. अडवला, पोलिसांनी लाठीचार्ज केला, लाठीचार्ज केला आणि परत आम्ही त्या जयंतीच्या कार्यक्रमाला गेलो किडे मिस्त्री तालुका सांगोल्याला, आणि तिथं कोंबडवाडी म्हणून गाव आहे, तिथं गेल्यावर चणचणायला लागलं, तोवर कळालं नव्हतं. अरे सगळ्यांना म्हणलं बघा काय काय झालं, पॅन्टावर गेल्या तर कातडच नाही, सगळं रगात. अरे आम्ही संघर्ष केलेले लोक आहोत, आम्ही संघर्ष करून इथं आलोय, आम्हाला काय लॉटरी लागलेली नाही.